Hello everyone, good morning all of you. सर्वांचं स्वागत. Komal madam good morning, good morning everyone. आज दिनांक चोवीस नोव्हेंबर. आजच्या सेशनमध्ये चालू घडामोडी या घटकांतर्गत जे काही इम्पॉर्टंट न्यूज असतील ते सर्व न्यूज आपण आज वन बाय वन कव्हर करणार आहे. सुरू करूया आजचं session. Komal madam good morning, good morning everyone. आज दिनांक चोवीस नोव्हेंबर. चलो मित्रांनो, आवाज वगैरे सगळं व्यवस्थित आहे, ऑल क्लिअर आहे. सुरू करूया आजचा सेशन. लेक्चरला सुरू करण्याआधी तुम्ही जर अजून लेक्चरला लाईक केलं नसेल तर लाईक करा. इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर जर शेअर केलं नसाल तर लेक्चर शेअर करा, जेणेकरून ज्ञान दिल्याने वाढतं म्हणतात मित्रांनो. कमीत कमी वेळेमध्ये दर्जेदार आपला अभ्यास होतो, ठीक आहे. सो त्यासाठी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे, तुमच्या इतर मित्रमैत्रिणींना जे स्पर्धा परीक्षा अभ्यास करतात त्यांना आपला लेक्चर नक्की शेअर करा, जेणेकरून चालू घडामोडीचा परिपूर्ण अभ्यास आपल्या Winsdom I A S प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून होतो. परिपूर्ण अभ्यास का म्हणतो मी, कारण आपल्या या प्लॅ प्लॅटफॉर्मवरती, Winsdom I A S प्लॅटफॉर्मवरती आपण फक्त चालू घडामोडीचं डिस्कशनच करत नाही आहे, त्या डिस्कशनसोबत आपण तुम्हाला दररोज रेग्युलर स्वरूपामध्ये नोट्स देखील प्रोव्हाइड करत आहे, जे की प्रिंटेबल, कमी वेळेमध्ये तुमचं लेक्चर, नोट्स, सराव प्रश्न ह्या सगळ्या काही गोष्टी एकाच ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना उपलब्ध करून दिले जात आहेत. ठीक आहे, चला सुरू करूया आजचं सेशन मित्रांनो. लेक्चरला स्टार्ट करण्याआधी सगळ्यांनी लक्षात घ्या, तुमच्यापैकी जे कोणी मुलं मुली कंबाईन परीक्षा आणि सरळ सेवा परीक्षा तयारी करत असतील ते मुलं मुली शिखर नावाचं बॅच जॉईन करू शकता. ह्याचा अर्थ काय होतो मित्रांनो, शिखर बॅच स्पेशली डिझाईन करण्यात आलेली आहे कंबाईनची गट ब आणि गट क या परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, तर या बॅचमध्ये कंप्लीट जी एस आणि प्री आणि मेन्सचा सिलेबस कव्हर करणार आहे. म्हणजे कंप्लीट प्री आणि मेन्स म्हणजेच जी एस, मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सर्व विषय कव्हर केले जाणार आहेत. म्हणजेच इनडायरेक्टली आपण असं म्हणू शकतो, सरळ सेवा परीक्षेसाठी देखील हे याच विषयावरती प्रश्न विचारत असतात. म्हणजेच फक्त चारशे नव्याण्णव रुपये फीमध्ये, महाराष्ट्रात कमी फीमध्ये, सर्वात कमी फीमध्ये हे बॅच तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. ह्या बॅचचं सगळ्यांनी बेनिफिट घ्याल. कोणाला काही शंका असेल स्क्रीनवरती जे काही नंबर दिसतंय त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही हे बॅच एनरोल करू शकता, जॉईन करू शकता. या व्यतिरिक्त Winsdom I A S प्लॅटफॉर्मवरती काही इतर बॅचेस आहेत, जसं की कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विजयस्तंभ नावाचं बॅच आहे. राज्यसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आरंभ आणि ध्येय नावाचं बॅचेस आहेत, ते तुम्ही एनरोल करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ज्याची उत्सुकता आपल्या सगळ्यांना लागली होती, ठीक आहे, ते म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये कोणतं सरकार सत्ते सत्तेमध्ये येणार, कोणतं सरकार स्थापन केलं जाणार, त्याचा नुकताच काल निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला आहे. तर समजून घेऊया, जे exam point of view important आहेत ते सगळे मुद्दे आपण आता वन बाय वन कव्हर करूया. ठीक आहे. आणि निवडणुकीचा निकालासंदर्भात जे काही मी सोर्स वापरलेला आहे, जे काही आकडेवारी असतील, जे काही डाटा वापरलेले आहे, जे काही माहिती वापरलेली आहे, प्रामुख्याने दोन सोर्सच्या माध्यमातून या ठिकाणी मी डाटा कलेक्ट केलेला आहे. ठीक आहे. यानंतर एक सेपरेट व्हिडिओ आपण कंडक्ट करूया महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात, आणि त्यात जो काही डाटा आपण वापरणार आहे तर तो ऑथेंटिक म्हणजेच डायरेक्ट आपण केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वेबसाईटच्या माध्यमातून कलेक्ट करून त्यातील आकडेवारीच्या माहितीच्या आधारे आपण डिस्कशन करणार आहे. ठीक आहे. तर आज आपण लोकसत्ता आणि सकाळ पेपरमधील माहितीच्या आधारे निवडणुकीच्या निकालासंदर्भात माहिती घेऊया सगळ्यात आधी. ठीक आहे. आणि मित्रांनो, थोडंसं वेळेअभावी मला आज टायपिंग करून तुमच्यासमोर डिस्कशन करणं शक्य नाही होणार. आज जे काही डिस्कशन करणार आहे ते फक्त न्यूजपेपरमधील कात्रणाच्या माध्यमातून डिस्कशन करणार आहे. म्हणजे आज एक तुम्हाला दिसून येईल की जे काही सोर्स वापरतो मी, मी वारंवार बोलत असतो की सकाळ, लोकसत्ता, P I B India, Mahasamvad, actually खरंच त्यातून मी न्यूज कल कव्हर करतो का नाही हे तुम्हाला आज दिसून येईल. जसं की या ठिकाणी बघू शकता बघा, आज आपण काय करणार आहे, एका बाजूला लोकसत्ता पेपरमधला आर्टिकल आहे मानद डॉक्टरेट माशेलकर यांना देण्यात आलेल्या डॉक्टर माशेलकर यांना, आणि दुसऱ्या बाजूला सकाळ पेपरमधील देखील कात्रण आहे. म्हणजे यातून तुम्हाला लक्षात येईल की बाबा खरंच आपण ह्या दोन सोर्सेसच्या माध्यमातून न्यूज कव्हर करत आहे. चला, सर्वात आधी बघा, ज्या काही एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकीमध्ये काल निवडणुकीचा निकाल जाहीर झालेला आहे. सर्वाधिक जागा ज्या आहेत भारतीय जनता पक्षाने जिंकलेल्या आहे एकूण एकशे बत्तीस. ठीक आहे. त्यानंतर शिवसेना या पक्षाने सत्तावन्न जागा जिंकलेल्या आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाने एक्केचाळीस जागा जिंकलेल्या आहेत. ठीक आहे. म्हणजे हे वरचे जे तिन्ही आहेत आपण जे काही डिस्कस करत आहे ते कोणत्या ह्याच्याशी संबंधित आहेत, महायुतीशी संबंधित आहेत. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे जो शिवसेना गट आहे त्यांनी वीस जागा जिंकलेल्या आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवार गट यांनी सोळा जागा जिंकलेल्या आहेत. ठीक आहे. सॉरी काँग्रेसने सोळा जागा जिंकलेल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटनी दहा जागा जिंकलेल्या आहेत. अपक्षांनी बारा जागा जिंक म्हणजे इतरांनी बारा जागा जिंकलेली या ठिकाणी बघायला मिळतात. जर आपण विभागवाईज जर सांगायचं झाला, कोकण, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, ठीक आहे, तर हे विभागवाईज परीक्षेमध्ये काही प्रश्न विचारत नाहीत, त्यामुळे आपण डीपमध्ये डिस्कस करायची गरज नाही आहे. हां, पण यामध्ये टक्केवारीच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झाला तर महिला मतदारांचं टक्केवारीचं प्रमाण चालू वर्षामध्ये पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वाढलेलं आहे. तो वाढून किती झालेला आहे मित्रांनो, पासष्ट पॉईंट दोन टक्के. ठीक आहे, म्हणजे मागील तीन दशकामध्ये पहिल्यांदाच एवढी टक्केवारी आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, म्हणजेच एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो लाडकी बहीण योजनेने ह्या टक्केवारी वाढ करण्यामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे, बरोबर. तर याआधी बघा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये जे टक्केवारी मतदान झाला होता महिला मतदारांचा, तो प्रमाण होता चौसष्ट पॉईंट सहा टक्के. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जी निवडणूक झाली होती त्यामध्ये सत्तर पॉईंट सहा टक्के होता प्रमाण महिला मतदारांचा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एकसष्ट पॉईंट सहा टक्के एवढा प्रमाण आपल्याला दिसून येतो. आणि चालू वर्षामध्ये पार पडलेल्या निवडणुकीमध्ये महिला मतदारांचं प्रमाण आहे पासष्ट पॉईंट दोन टक्के. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, दोन हजार एकोणीसमध्ये जे विधानसभेची निवडणूक पार पडली होती त्या निवडणुकीमध्ये पुरुष मतदारांचं प्रमाण होता चौसष्ट पॉईंट तीन टक्के. कोणत्या वर्षी? दोन हजार एकोणीसमध्ये. काळजी करू नका, जे काही इन्फॉर्मेशन आपण आता डिस्कस करतोय ते व्यवस्थितरित्या नोट्समध्ये, प्रिंटेबल पी डी एफमध्ये, एक फ्लो चार्टच्या माध्यमातून, डायग्रामच्या माध्यमातून मी तुम्हाला सुटसुटीतपणे देणार आहे. फक्त आता डिस्कशन जे काही करतोय ते फक्त लक्षपूर्वक अटेंड करा, ऐका. ठीक आहे, नोट्स कुठे मिळतात? नवीन विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, जुन्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी माहीत आहे. नोट्स तुम्हाला दररोज पी डी एफ स्वरूपामध्ये प्रिंटेबल फ्रीमध्ये Winsdom I A एसच्या टेलिग्राम चॅनलवरती मिळतात. टेलिग्राम चॅनलचा लिंक आजच्या लेक्चरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर तुम्हाला हे लिंक नाही भेटला, टेलिग्राम चॅनल जॉईन करताना अडचण आला तर तुम्ही मला पर्सनली कॉल करून विचारू शकता. व्हॉट्सअपवरती मेसेज जरी केलात मी तुम्हाला ते लिंक शेअर करेन. ठीक आहे, नंबर नोट करून घ्या सगळ्यांनी, nine three two five eight seven six zero seven four हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर बघा, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुरुष मतदारांचं प्रमाण होता चौसष्ट पॉईंट तीन टक्के. ठीक आहे, आणि चालू वर्षामध्ये मतदारां पुरुष मतदारांचं प्रमाण वाढून किती झालेलं आहे? अडुसष्ट पॉईंट आठ टक्के. आणि यामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये जे महिला मतदारांचं प्रमाण होता तो प्रमाण होता एकसष्ट पॉईंट सहा टक्के, एकसष्ट पॉईंट सहा टक्के. ठीक आहे, आणि चालू वर्षामध्ये महिला मतदारांचं प्रमाण वाढलेलं आहे, तो वाढून किती झालेला आहे? पासष्ट पॉईंट दोन टक्के. किती मित्रांनो? पासष्ट पॉईंट दोन टक्के. ठीक आहे, लोकसभेसोबत जर म्हणजे लोकसभा निवडणुकीसोबत जर आपण तुलना केला तर लोकसभा निवडणुकीपेक्षा जवळपास सहा टक्के महिला मतदारांचं प्रमाण वाढलेलं आहे. ठीक आहे, महाराष्ट्रातील काही प्रमुख जिल्हे जसे की पुणे, त्यानंतर नाशिक, त्यानंतर ठाणे, नागपूर, सोलापूर या प्रमुख जिल्ह्यामध्ये सरासरी महिला मतदारांचा जो प्रमाण आहे तो लोकसभेपेक्षा सहा टक्क्यांनी वाढलेला आहे. इतर जिल्ह्यामध्ये सरासरी साडेचार टक्क्यांनी महिला मतदारांचं प्रमाण वाढलेलं आहे असं यामध्ये आकडेवारी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर बघा या चालू निवडणुकीमध्ये जर आपण समजून घ्यायचं झाला पक्षी वाईज, ठीक आहे, प्रमुख पक्ष महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये प्रामुख्याने ही निवडणूक रंगली होती, बरोबर का. तर महायुतीने साधारणतः दोनशे पस्तीस जागा या ठिकाणी जिंकलेल्या मित्रांनो. ठीक आहे, आणि महाविकास आघाडी या ठिकाणी बघा, तर बघा बीजेपीने एकूण एकशे एकोणपन्नास जागा लढवली होती, त्यापैकी एकशे बत्तीस जागा बीजेपीने जिंकलेल्या आहे. ठीक आहे, महायुतीचा एक घटक पक्ष तो म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे गट. ठीक आहे, तर त्यांनी एकूण एक्क्याऐंशी जागा लढवल्या होत्या, एक्क्याऐंशी पैकी सत्तावन्न जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. आणि राष्ट्रवादी पक्ष म्हणजे अजित पवार गट यामध्ये जर सांगायचं झाला तर त्यांनी एकोणसाठ जागा लढवलेल्या होत्या, त्या एकोणसाठ पैकी त्यांनी एक्केचाळीस जागा जिंकलेल्या आहेत. हे झालं महायुती महायुती आणि महायुतीचं घटक पक्षाबद्दल. आता महाविकास आघाडीबद्दल सांगायचं झाला तर काँग्रेसने सर्वाधिक म्हणजे एकशे एक जागा लढवल्या होत्या, मात्र त्यांनी जागा ज्या जिंकलेल्या आहेत फक्त सोळा. त्यानंतरनं शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी लढवलं होतं एकूण पंच्याण्णव जागा, त्यापैकी फक्त वीस जागावरती त्यांनी निवडून आलेले आहेत. आणि राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट जे महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे तर त्यांनी एकूण शहाऐंशी जागा लढवल्या होत्या, पण निवडून फक्त दहा जागेवरती त्यांनी आलेले आहेत. ठीक आहे, मताची जर टक्केवारी सांगायचं झालं तर बीजेपीच्या बाजूने सव्वीस पॉईंट सत्याहत्तर टक्के मतं मिळालेले आहेत, शिवसेना शिंदे गटाला बारा पॉईंट अडतीस टक्के मतं मिळालेले आहेत, राष्ट्रवादी अजित पवार गटाला नऊ पॉईंट शून्य एक टक्के मतं मिळालेले आहेत, काँग्रेस पक्षाला बारा पॉईंट बेचाळीस टक्के मते मिळालेले आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला नऊ पॉईंट शहाण्णव टक्के मतं मिळालेले आहेत, राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटाला अकरा पॉईंट अठ्ठावीस टक्के मते मिळालेले आहेत, मनसेला एक पॉईंट पंचावन्न टक्के मतं मिळालेले आहेत. आणि नोटाचा वापर करण्याचा प्रमाण राज्यामध्ये जर सांगायचा झाला तर तो प्रमाण आहे शून्य पॉईंट बहात्तर टक्के. मित्रांनो, राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्यामध्ये विरोधी पक्षनेता नसणार आहे, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेपैकी विरोधी पक्षाकडे एखाद्या पक्षाला कमीत कमी अठ्ठावीस जागा असणं गरजेचं आहे. ठीक आहे, असं निकष आहे. मात्र अठ्ठावीस जागा अचीव करणं विरोधी पक्षाला कोणत्याच पक्षाला ते साध्य झालेलं नाही. म्हणून पहिल्यांदाच दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राज्याच्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये विरोधी पक्षनेता नसणार आहे मित्रांनो, हे पण आपल्याला माहिती असणं या ठिकाणी गरजेचं आहे. चला, यानंतर जसं आपलं महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची निवडणूक झाली, सोबतच म्हणजे महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक एकाच टप्प्यामध्ये पार पडली. वीस नोव्हेंबरला मतदान झाला, तेवीस नोव्हेंबरला म्हणजे काल मतदानाचा निकाल जाहीर करण्यात आला. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीसोबत झारखंड राज्याच्या विधानसभेची निवडणूक पार पडली होती. ठीक आहे, एकूण एक्क्याऐंशी जागांसाठी ही निवडणूक झाली होती. तर एक्क्याऐंशी जागेमध्ये झारखंड राज्यामध्ये जो काही सत्ता स्थापन करणार आहे तो म्हणजे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या नेतृत्वाखालील जो इंडिया आघाडी आहे, तर त्यांनी ही जा त्या त्या ठिकाणी सत्ता स्थापन करणार आहेत. त्यांनी एकूण एक्क्याऐंशी पैकी छप्पन्न जागा जिंकलेल्या आहेत. ठीक आहे, आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीने एकूण पंचवीस जागा त्यांनी जिंकलेले आहेत, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, यानंतर मित्रांनो पुढचा एक इम्पॉर्टंट न्यूज आपण समजून घेतोय, खूप इम्पॉर्टंट आहे, तो म्हणजे डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना डॉक्टरेट मानद डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आलेला आहे. मानद डॉक्टरेट पदवी देण्यात आलेली आहे. कोणाकडून देण्यात आलेली आहे? नुकताच Academy of Scientific and Industrial Research या संस्थेकडून, जो की दिल्लीमध्ये आहे, त्यांच्या संस्थेकडून त्यांना नुकताच मानद डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आलेली आहे. बरं, डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना नुकताच Academy of Scientific and Industrial Research या संस्थेकडून जो काही मानद डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आलेला आहे, तो कितवी मानद डॉक्टरेट पदवी असणार आहे? पन्नासावी असणार आहे. कितवी असणार आहे मित्रांनो? पन्नासावी. म्हणजे रघुनाथ माशेलकर यांनी doctor A P J Abdul Kalam, जे की ज्येष्ठ शास्त्रज्ञ आणि माजी राष्ट्रपती होते, त्यांचा रेकॉर्ड त्यांनी ब्रेक के ब्रेक केलेला आहे. म्हणजे doctor A P J Abdul Kalam यांना एकूण अठ्ठेचाळीस वेगवेगळ्या संस्थाकडून मानद डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आला होता. ठीक आहे, आणि आता त्यांनी त्यांचा रेकॉर्ड ब्रेक करून किती डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी यांना मानद डॉक्टरेट पदवी बहाल करण्यात आलेले आहे पन्नास. हे इन्फॉर्मेशन खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, यावरती प्रश्न येऊ शकतो. पन्नासावा मानद डॉक्टरेट पदवी डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना कुणाकडून देण्यात आलाय, कोणत्या संस्थेकडून देण्यात आलाय? तर Academy of Scientific and Industrial Research या संस्थेकडून देण्यात आलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि हा पदवी नुकताच डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या हस्ते त्यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, क्लिअर आहे सगळ्यांना? इथपर्यंत जो इन्फॉर्मेशन आपण डिस्कस केला. सर्वात महत्त्वाचा म्हणजे डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे अभियांत्रिकी क्षेत्रातील एकमेव व्यक्ती ठरलेले आहेत ज्यांना सर्वाधिक बहाल करण्यात आलेले आहे डॉक्टरेट पदवी. ठीक आहे, आणि एवढंच नाही, देशातील सर्वाधिक मानद डॉक्टरेट पदवी धारण करणारे, संपादन करणारे अभियंता कोण ठरले? डॉक्टर रघुनाथ माशेलकर. हे पण आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. यावरती नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. याआधी एकोणपन्नासावा मानद डॉक्टरेट पदवी कोणत्या संस्थेकडून देण्यात आला होता? ऑस्ट्रेलियामधील डिकन विद्यापीठाकडून डिकिन विद्यापीठाकडून त्यांना एकोणपन्नासावा मानद डॉक्टरेट पदवी देण्यात आला होता. क्लिअर आहे? राहील लक्षात सगळ्यांना? तर बघा, यानंतर मित्रांनो क्रीडाविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून सकाळ पेपरमधला एक न्यूज आपण डिस्कस करतोय. बी सी सी आयने पुढच्या तीन हंगामासाठीचा I P L T ट्वेंटीचा तारीख निश्चित केलेली आहे. म्हणजे पहिला हंगाम दोन हजार पंचवीस मधला चौदा मार्च ते पंचवीस मे दरम्यान होणार आहे, दोन हजार सव्वीस मधला पंधरा मार्च ते एकतीस मे दरम्यान होणार आहे आणि दोन हजार सत्तावीस मधला चौदा मार्च ते तीस मे या कालावधीमध्ये होणार आहे. आणि आज मित्रांनो म्हणजे आज I P एलचा लिलाव होणार आहे आणि त्या लिलावाच्या माध्यमातून आपल्याला एक्झाम पॉईंट ऑफ एक इन्फॉर्मेशन मिळणार आहे, जे आपण उद्या कव्हर करणार आहे, ते म्हणजे सर्वाधिक बोली कोणत्या खेळाडूला लावण्यात आलेली आहे, अशा स्वरूपाचा प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, तर कंप्लीट माहिती I P एलबद्दल, त्या I P एलचं थोडासा पार्श्वभूमी, हिस्ट्री, हे सगळे मुद्दे आपण उद्या सेशनमध्ये नक्की यावरती कव्हर करूया. चला, यानंतर मित्रांनो जसं महाराष्ट्र आणि झारखंड या राज्याच्या विधानसभेच्या निवडणूक पार पडल्या, तशा देशातील एकूण अठ्ठेचाळीस जागासाठी पोटनिवडणुका झाल्या होत्या. आसाम म्हणजे अठ्ठेचाळीस जागासाठी जे काही निवडणुका झाल्या होत्या कोणत्या कोणत्या राज्यामध्ये? आसाममध्ये, बिहारमध्ये, छत्तीसगड, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, मेघालय, पंजाब, राजस्थान, सिक्कीम, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल या विविध राज्यामध्ये ही निवडणुका झाल्या होत्या. त्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये सर्वाधिक बीजेपीने जागा जिंकलेल्या आहेत. ठीक आहे, ही कंप्लीट माहिती तुम्ही या ठिकाणी जे बघत आहे ते सगळे आज संध्याकाळी तुम्हाला प्रिंटेबल पी डी एफ स्वरूपात नोट्समध्ये देऊन टाकेन. आणि सोबतच प्रश्न पण आपण आज घेतले नाही आणि पी पी टी पण बनवलेलं नाही आहे, फक्त ॲज it is कात्रण मात्र घेऊन मी तुम्हाला या ठिकाणी सगळी माहिती सांगत आहे, कारण वेळेअभावी थोडंसं वैयक्तिक कामामुळे मला बाहेर जावं लागलं होतं. मग ह्या सगळ्या गोष्टीसाठी दररोज मला पहाटे तीन वाजता उठून हे काम करावं लागतं, पण आज मला वेळेअभावी बाहेर जावं लागले असल्यामुळं शक्य नाही झाला, त्यामुळं मी कात्रण ॲज it is तुमच्यासमोर प्रेझेंट करत आहे. ठीक आहे, चला यानंतर मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाने एक समिती स्थापन केला होता. ठीक आहे, त्या समितीचे प्रमुख कोण होते? पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती नवाब सिंग, ठीक आहे, यांच्या नेतृत्वाखाली एक समिती गठीत करण्यात आला होता. चर्चेत असणारा शासकीय समिती, मग ती समिती केंद्र सरकारने स्थापन केला असेल किंवा राज्य सरकारने स्थापन केला असेल किंवा सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय जर स्थापन केला असेल, त्यावरती परीक्षेमध्ये नक्कीच प्रश्न विचारू शकतात.
ही समिती प्रामुख्याने कृषी क्षेत्राशी संबंधित होती. कुणी स्थापन केला होता? सर्वोच्च न्यायालय. त्याचे प्रमुख कोण होते? समिती आता सध्याला चर्चेमध्ये काय आहे, सगळे मुद्दे आपण आता समजून घेऊया. ठीक आहे, तर लोकसत्ता पेपरमधला हा न्यूज आहे, लक्षात घ्या सगळ्यांनी. ही समिती स्थापन करण्यात आली होती दोन सप्टेंबरला. ठीक आहे, कुणी स्थापन केला होता? सर्वोच्च न्यायालयाने. ठीक आहे, तर या समितीचे प्रमुख कोण होते? पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती नवाब सिंग यांनी. ठीक आहे, तर या समितीमध्ये अजून सदस्य म्हणून कोण कोण होते? एक म्हणजे I P S अधिकारी, माजी I P S अधिकारी बी एस संधू. ठीक आहे, मोहालीचे रहिवासी असणारे देविंदर शर्मा हे समितीचे सदस्य होते. त्यांच्यासोबत प्राध्यापक रणजित सिंग घुमान हे देखील सदस्य होते. यासोबतच पंजाब कृषी विद्यापीठाचे कृषी अर्थतज्ञ डॉक्टर सुखपाल सिंग हे समितीचे सदस्य आहेत. ठीक आहे, ही या समितीने नुकताच काय केलेलं आहे, सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाला जो अंतरिम अहवाल आहे तो सादर केलेला आहे. ठीक आहे, मग ह्या सर्वोच्च न्यायालयाला अंतरिम अहवाल सादर केल्यानंतर न्यायमूर्ती सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया यांच्या खंडपीठाने दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला एकूण अकरा पानाचा अंतरिम अहवाल सर्वोच्च न्यायालयाच्या पटलावरती त्यांनी आणलेला आहे. ठीक आहे, मग या समितीने कोणत्या कोणत्या अडचणी व्यक्त केलेल्या आहेत कृषीविषयक आणि कोणत्या कोणत्या शिफारशी केलेल्या आहेत हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर बरं, सर्वात महत्त्वाचं ही समिती जी काही गठीत करण्यात आली ती पार्श्वभूमी पण आपल्या लक्षात पाहिजे. काय झालं होतं मित्रांनो, हरियाणा आणि पंजाब यांच्या शंभू सीमेवरती निदर्शन करण्यात आला होता शेतकऱ्याकडून. ठीक आहे, मग त्या शेतकऱ्यांच्या तक्रारी दूर करण्यासाठी ही समिती दोन सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयाकडून स्थापन करण्यात आला होता. मग ह्या समितीने जो अभ्यास केला त्या अभ्यासामधून त्यांनी काय कोणत्या कोणत्या शेतकऱ्याशी संबंधित अडचणी व्यक्त केल्या. एक म्हणजे शेतीचे न वाढणारं उत्पन्न, त्यानंतर न वाढते कर्ज शेतकऱ्यांशी संबंधित, ठीक आहे, आणि त्यासोबत अपुरी विपणन प्रणाली म्हणजे मार्केटिंग प्रणाली, आणि हे सगळे प्रमुख कारण आहेत कृषीविषयक अडचणीचे. म्हणजे कृषीची व्यथा असण्याचं प्रमुख कारण कोणते कोणते, शेतकऱ्याचं न वाढणारं उत्पन्न, दुसरं म्हणजे शेतकऱ्यांचं खर्च आणि कर्ज, आणि त्यांच्या जोडीलाच अपुरी विपणन प्रणाली, हे प्रमुख कारण आहेत कृषीच्या अडचणीमध्ये. ठीक आहे, मग यावरती सोल्युशन काय असू शकतं, तर या समितीने काय काय शिफारशी केल्यात बघा. एक म्हणजे कर्जमुक्तीसाठी किमान आधारभूत किंमत जो आहे, मिनिमम सपोर्ट प्राइस आपण म्हणतो, वेगवेगळ्या तेवीस पिकासाठी दिला जातो. ठीक आहे, तर त्या किमान आधारभूत किमतीला कायदेशीर मान्यता दिला पाहिजे, थेट आर्थिक सहाय्य प्रदान करण्याची शक्यता तपासून पाहणं गरजेचं आहे, असं त्यांनी काही प्रमुख शिफारशी यामध्ये केलेल्या आहेत. या व्यतिरिक्त हा अकरा पानाचा जो काही डिटेल अहवाल आहे तर त्याचा थोडासा अभ्यास करून तुम्हाला नोट्स देत असताना ती डिटेल माहिती कव्हर करून प्रोव्हाइड करेन. चला, इथपर्यंत आपण जो काही डिस्कस केला सगळ्यांना लक्षात आला का? इथपर्यंत आपण जो काही डिस्कस करण्याचा प्रयत्न केलेला आहे सगळ्यांना लक्षात आला का? लाईक करणाऱ्यांचं प्रमाण थोडं कमी दिसतोय, प्लीज सर्वांनी लाईक करत चला. ठीक आहे, चला यानंतर मित्रांनो पुढचा एक इम्पॉर्टंट न्यूज आपण कव्हर करतोय. तो न्यूज शॉर्ट बट स्वीटमध्ये, डिटेल न्यूज आपण उद्या सेशनमध्ये, परवा सेशनमध्ये कव्हर करूया. कारण पंचवीस नोव्हेंबरला म्हणजे उद्या जागतिक सहकार संघटनेचा उद्घाटन होणार आहे. कशाचा मित्रांनो? जागतिक सहकार संघटनेचा. कोणत्या ठिकाणी? नवी दिल्लीमध्ये. कधी उद्घाटन होणार आहे? पंचवीस नोव्हेंबरला. मग हे जागतिक सहकार संघटनेचं आयोजन कंप्लीट झाल्यानंतर मग त्यावरती त्याच्याशी संबंधित सगळे मुद्दे आपण नंतर कव्हर करणार. क्लिअर आहे? फक्त चर्चेत असणारा न्यूजचा भाग म्हणून आपण या ठिकाणी कव्हर करतोय. जागतिक सहकार संघटना चर्चेमध्ये नवी दिल्लीमध्ये पंचवीस नोव्हेंबरला त्याचं उद्घाटन होणार आहे. एकशे तीस वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच जागतिक सहकार संघटनेचा बैठक आपल्या भारतामध्ये आयोजित होणार आहे. ठीक आहे, यानंतर पुरस्कार या घटकांतर्गत मराठी नाट्य कलाकार संघाकडून दिला जाणारा रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार नुकताच कुणाला जाहीर झालेला आहे? ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना जाहीर झालेला आहे. आणि मोहन जोशी यांना मराठी नाट्य कलाकार संघाकडून रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार येत्या पंचवीस तारखेला म्हणजे उद्या हा पुरस्कार त्यांना मिळणार आहे. क्लिअर आहे? दरवर्षी जागतिक रंगकर्मी दिन कधी साजरा करतात मित्रांनो? पंचवीस नोव्हेंबरला. तर जागतिक रंगकर्मी दिनी रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार मराठी नाट्य कला संघाकडून ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना देण्यात येणार आहे. हे सगळे मुद्दे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात. ठीक आहे, I hope तुम्हाला कंप्लीट आज जे काही जेमतेम आठ ते नऊ न्यूज आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय, ठीक आहे, ते सगळे न्यूज तुम्हाला लक्षात आले असतील. हे सगळ्या न्यूजचं आणि जे मिस झालेले न्यूज असतील ते देखील आपण पी डी एफ स्वरूपात तुम्हाला उपलब्ध करून देऊ. ठीक आहे, कुठून? Winsdom I A एसच्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून. जाता जाता सगळ्यांना सूचना आहे, जे मुलं मुली नवीन आहेत त्यांना माहिती असणं गरजेचं आहे म्हणून शिखर नावाचं बॅच Winsdom I A एसने सुरू केलेलं आहे. ह्या बॅचचं वैशिष्ट्य जे सुरुवातीला मी सांगितलं ते परत एकदा रिपीट करतो. सर्वात कमी फी, फक्त चारशे नव्याण्णव रुपये फीमध्ये हे बॅच उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, ह्या बॅचचं दुसरं वैशिष्ट्य काय असणार आहे? कंप्लीट या बॅचमध्ये प्री आणि मेन्सचं सिलेबस कव्हर करण्यात येणार आहे. म्हणजेच प्रीमध्ये सर्व जी एचे विषय, अंकगणित बुद्धिमत्ता, मेन्समध्ये जी एस, अंकगणित बुद्धिमत्ता प्लस पर्यावरण प्लस मराठी आणि इंग्रजी व्याकरण हे सगळे विषय यामध्ये कव्हर होणार आहेत. म्हणजेच इनडायरेक्टली आपण असंही म्हणू शकतो, तुमच्यापैकी जे कोणी मुलं मुली सरळसेवा परीक्षा तयारी करत असतील, म्हणजे पोलीस भरती असेल, तलाठी असतील किंवा इतर एक्झाम्स असतील, तर त्या परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी देखील हे बॅच एनरोल करू शकता. नक्कीच ह्या बॅचचं तुम्हाला बेनिफिट होऊ शकेल. ठीक आहे, या व्यतिरिक्त Winsdom आयच्या प्लॅटफॉर्मवरती विजयस्तंभ नावाचा बॅच आहे, राजसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी आरंभ आणि ध्येय नावाचं बॅचेस आहेत, यू पी एस सी तयार करण्यासाठी संकल्प नावाचं बॅचेस आहे, टेस्ट सिरीजसाठी ब्रह्मास्त्र नावाचं बॅचेस आहे. तर ह्या देखील वेगवेगळ्या बॅचेसचं तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. आजचं लेक्चर आवडलं असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा. हां, फक्त आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला वेगळं पण दिसत असेल, फक्त आज आपण काय केलं आहे, ॲज it is कात्रण तुमच्यासमोर प्रेझेंट केलं आहे. दररोज आपण पी पी टी तयार करून तुमच्यासोबत डिस्कशन करत असतो. वेळेअभावी मला ते आज शक्य झालं नाही आहे, काळजी नका करू. तुम्हाला जे नोट्स आपण उपक्रम सुरू केलेले द्यायचा त्यामध्ये मात्र सगळं printable as it is type करून तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे, जाता जाता परत एकदा रिक्वेस्ट करतो, आजचं लेक्चर आवडलं असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा. लेक्चरमधील इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे, प्रेझेंटेशन इम्पॉर्टंट नाही आहे. जो इन्फॉर्मेशन मी या ठिकाणी डिस्कस करण्याचा प्रयत्न केला आहे तो जर आवडला असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा, इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा. ठीक आहे, थांबतो या ठिकाणी. Winsdom आयचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण त्या ठिकाणी आपण दररोज क्विज अपलोड करतो, न्यूजपेपरचे कात्रण अपलोड करतो, नोट्स तुम्हाला रेग्युलर स्वरूपामध्ये देतो. ठीक आहे, थांबतो या ठिकाणी. Thank you, thank you so much for today new discussion. Have a great day. Jai Hind.